त्यांचा एक माजी मंत्री आहे सुनील केदार नावाचे, त्यांनी तर सांगितलं यदा कदाचित महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर पहिलं आम्ही काय काम करणार आहोत, तर ही महिलांसाठी दिलेली योजना आहे की आम्ही बंद करून टाकणार आहोत, हे काँग्रेसच्या आणि उबाठाच्या लोकांनी सांगितलं. मग अशा लोकांना महिला भगिनी मतदान करणार आहेत का, हे कधीतरी आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की वीस तारखेला सात वाजता थोडे एक तास माझ्या भावासाठी जेवण बिवण नंतर केलं तरी चालतील, हे सगळे नाश्ता बिष्टा बाहेर करतील त्या दिवशी, पण त्या दिवशी सात वाजता बाहेर पडून या kuvarbav मधल्या एक हजार एकोणतीस महिलांनी जर मतदान एक गठ्ठा भावाच्या मागे उभं केलं तर या kuvarbav मधला इतिहास घडेल आणि होणाऱ्या मतदानातलं पंच्याऐंशी ते नव्वद टक्के मतदान हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागे उभं राहील. यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. इथल्या झोपडपट्टीचा प्रश्न आहे, तो देखील निकालात काढण्याचा निर्णय मी घेतलेला आहे. त्यासाठी कोर्टात जायचं असेल, वकिलांकडे जायचं असेल, ते कसं जायचं काय जायचं याच्यावर सगळ्या चर्चा झालेल्या आहेत. परंतु या kuvarbav आता ओळख आपल्याला नवीन रत्नागिरी म्हणून करून द्यायची आहे. kuvarbav ही जरी ग्रामपंचायत असली तरी नवीन रत्नागिरी म्हणून याला ओळखलं जातं आणि म्हणून त्याचं काम मिरजोळा ग्रामपंचायतीनं आपण सुरुवात केली. जर तुम्ही रेल्वे स्टेशनला गेला तर तुम्हाला विमानतळावर गेल्यासारखं वाटतं. विमानतळावर जसं विमानात बसताना सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना काहीतरी वेगळं वाटतं, तसंच माझ्या रेल्वे स्टेशनवर गेल्यानंतर वाटतं. पण अजून एक शब्द देतो, जशी माझी लाडकी बहीण योजना आहे तसं अजून एक वर्षानंतर माझ्या या kuvarbav मधली माझी बहीण स्वस्त दरामध्ये कमी पैशामध्ये विमानानं मुंबईला जाईल, ही देखील तजवीज मी करून ठेवलेली आहे. विमानतळ आपलं सुरू होत आहे, टर्मिनल बिल्डिंगला शंभर कोटी रुपये दिलेले आहेत आणि विमान इथनं फक्त मुंबईला जाताना तुम्हाला चौदाशे नाही तर पंधराशे रुपये आता लागणार आहे. तुम्ही कुठूनही तीर्थयात्रेला जाऊ शकता. तीर्थयात्रेसाठी साठ वर्ष ज्यांना पूर्ण झालेली आहेत त्याच्यासाठी सरकारनं योजना आणलेली आहे, ती तीर्थदर्शन योजना आहे. लेक जन्माला आल्यानंतर लेक लाडकी योजना आहे, वयस्कांसाठी तीन हजार रुपये औषधासाठीची योजना आहे. या सगळ्या योजनांचा फायदा महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी मिळून करून घेतला पाहिजे, कारण शेवटी आपल्याला पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणायचं आहे. मी आता येतानाच काही बातम्या बघत होतो. आज सात ठिकाणी सर्वे झाले आणि मोठमोठ्या कंपनीने सर्वे केले. कालचा सर्वे होता की एकशे पंचेचाळीस ते एकशे पासष्ट जागा या महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील, पण आजचा सर्वे सात जणांनी जो केलेला आहे त्या सातीच्या साती सर्वेमध्ये एकशे साठ ते एकशे पंच्याऐंशी जागा या महायुतीच्या तुमच्या ताकदीवर निवडून येणार आहेत असं सर्वेमध्ये लिहिलेलं आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक महाराष्ट्रामध्ये दोन कोटी चाळीस लाख महिला जर सकाळी सकाळी मतदानाला निघाल्या तर लोकशाहीमध्ये क्रांती घडणार आहे आणि ते क्रांती घडणारं पहिलं राज्य देशातलं हे महाराष्ट्र ठरणार आहे. आणि म्हणून तुमच्या मतदानाला, भगिनींच्या मतदानाला अनन्यसाधारण असं महत्व आहे. आज मोठ्या संख्येने युवा वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्हाला एक अजून एक गोष्ट सांगितली पाहिजे की दोन हजार चारला जेव्हा मी पहिल्यांदा आमदार झालो आणि ते आमदार झाल्यापासून अनेक उद्योगमंत्री झाले, त्या उद्योगमंत्र्यांकडे अक्षरशः लाचाराप्रमाणे मी जात होतो की माझ्या मतदारसंघामध्ये उद्योग द्या, माझ्या मतदारसंघातल्या दोन ते अडीच हजार मुला मुलींना रोजगाराची उपलब्धता करून द्या. पण कुणी माझी त्यावेळची जी काही विनंती होती ती मान्य केली नाही. पण तुमच्या आशीर्वादानं आणि एकनाथ शिंदे देवेंद्रजींच्या पुढाकारानं दोन हजार बावीसला मीच राज्याचा उद्योगमंत्री झालो. आणि राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर एक मिशन काम केलं, मिशन म्हणून काम केलं की तीन नंबरला जो अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्र होता तो एक नंबरला आणायचं. आणि दुसरं काम माझ्या रत्नागिरी तालुक्यामध्ये देखील पाच हजार मुला मुलींना रोजगार मिळेल अशा पद्धतीचा रोजगार आणायचा हा संकल्प केला. पुढं कामाला सुरुवात केली आणि त्याची प्रचिती अशी आली की माझ्या दृष्टिक्षेपामध्ये पाच हजार मुला मुलींना रोजगार देणारा प्रकल्प होता, पण नियतीच्या मनात असं होतं की वीस हजार कोटीचा प्रकल्प ह्या चंपक मैदानामध्ये आला पाहिजे आणि तो आला, त्याचं भूमिपूजन झालं, त्याचं काम आता सुरू झालंय. त्या प्रकल्पातनं तीस हजार मुला मुलींना रत्नागिरीतल्या रोजगार मिळणार आहे, शिक्षणाप्रमाणे रोजगार मिळणार आहे. हे देखील युवकांसाठी आणि युवतींसाठी करू शकलो. मी मुंबईला होतो आठ दिवसापूर्वी. रत्नागिरीतल्या मुंबईकरांची एक बैठक होती, हजार बाराशे लोक उपस्थित होती आणि मला जायला तिथं तीन तास उशीर झाला. मी देखील घाबरलेलो होतो की मुंबईकर हे आपले अग्रेसिव्ह असतात, त्याच्यात मुंबई हे उबाठा उबाठा अशी बोंबाबोंब असते, त्याच्यामुळे कोण काय बोलेल सांगता येत नाही, म्हणून जरा घाबरून घाबरून प्रकाश शेठ गेलो. पण तिथं गेल्यानंतर मला जो अनुभव आला तो अजून वेगळा होता. सगळ्याच्या सगळ्या एकशे सत्याऐंशी मंडळांनी माझ्या समर्थनाचा ठराव घातला होता आणि एकशे सत्याऐंशी पैकी एकशे सत्तावन्न मंडळ त्या बैठकीला उपस्थित होती. आणि त्याच्यानंतर शेवटचं भाषण ज्या माणसानं केलं, त्या व्यक्तीनं केलं, त्यानं सांगितलं, साहेब आम्ही कधी मतदानाला एक हजार लोकांच्या वर तुमच्या मतदारसंघामध्ये आलो नाही, पण ही यादी या साडेआठ हजार लोकांची आहे, आम्ही आमच्या खर्चानं तुमच्या मतदानाला येणार आहोत, कारण आम्हाला जे दुःख होतं, आम्ही चाकरमानी म्हणून मुंबईला राहतो, परंतु आम्हाला जे दुःख होतं की आम्ही आई वडिलांपासून दूर आहे, काही लोकांची मुलं देखील इथं आहेत परंतु ते नोकरी तिकडे करतायत. तुम्ही एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि भविष्यामध्ये आई वडिलांपासून आपलं मूल मुंबईला नोकरीला येणार नाही याची दक्षता उदय सामंतने घेतली, म्हणून तुमच्यासाठी आम्ही आठ हजार पाचशे लोक मतदानाला रत्नागिरीमध्ये येणार आहोत, तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही, असा ठराव देखील मुंबईकरांनी घातला. आणि त्यावेळी माझ्या लक्षात आलं की या प्रकल्पाला किती मोठा वारसा आहे, किती मोठं त्याचं पाठबळ आपण निर्माण केलेलं आहे. कारण तीस हजार मुला मुलींची नोकरी याचा अर्थ तीस हजार घरात नोकरी. आज आपण जर उंबरठे काढले पूर्ण रत्नागिरी तालुक्यातले किंवा रत्नागिरी मतदारसंघातले, तर एक लाख किंवा एक लाख वीस हजार आपले उंबरठे आहेत सातबारे विभाजन झाल्यामुळं. पण खऱ्या उंबरठ्याची आपण जर संख्या काढली तर साठ ते बासष्ट हजार आहे. मी अभिमानानं सांगतो की यातल्या निम्म्या उंबरठ्यांना नोकरी देण्याचं काम हा प्रकल्प करणार आहे, जयगडचा प्रकल्प करणार आहे. जयगडचा कुठचा प्रकल्प होतो, आपल्याला अभिमान वाटेल असा जयगडला प्रकल्प होतोय. म्हणून सांगितलं की kuvarbav ही नवीन रत्नागिरी आहे, तिथल्या मुलांना, सरकारी कर्मचाऱ्यांच्या मुलांना देखील चांगल्या पद्धतीची नोकरी लागली पाहिजे. म्हणून अजून एक प्रकल्प रत्नागिरीमध्ये येतोय, त्याचं नाव आहे धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर. म्हणजे आता मी खरं त्याचं प्रेझेंटेशन तुम्हाला दाखवलं असतं की तिथं काय बनणार आहे. मी मध्ये त्या परिसरामध्ये गेलो होतो, आबा तिथं असा गैरसमज पसरवला की तिथं दारुगोळ्याचा प्रकल्प होणार आहे. म्हणजे आपल्या लोकांच्या डोक्यामध्ये कधी काय कल्पना येऊ शकते आणि उबाठाचे उमेदवार काही बोलू शकतात हे तिथं मला कळलं. मग मी त्यांना सांगितलं असं काही दारुगोळ्या बिळ्याचा काही प्रकल्प होणार नाही, तुम्हाला अभिमान वाटेल असा प्रकल्प हा देशातला पहिला प्रकल्प रत्नागिरीमध्ये होतोय. आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मना देखील राज्याची मोठी सुरक्षा व्यवस्था आहे. माझ्यावर देखील जे फिरणारे सगळे पोलीस आहेत, माझ्यावर फिरणारे सगळे एस पी ओ आहेत, त्यांच्याकडे देखील काही वेपन्स आहेत. ते कमरेला वेपन लावून फिरतात, त्यांच्याकडे पिस्टल आहे, परंतु त्याच्यावर लिहिलेलं आहे मेड इन ऑस्ट्रेलिया. आपल्याला माहीत असेल संजय दत्त नावाचा एक ऍक्टर होता पूर्वी, आता पण आहे, पण त्याच्या घरामध्ये ए के फॉर्टी सेव्हन किंवा ए के काहीतरी ए के फॉर्टी सेव्हन ना, A K fifty six, A K fifty six काहीतरी गन मिळाली म्हणून त्याला तुरुंगामध्ये जावं लागलं. ती देखील मला कमांडोची सिक्युरिटी आहे. मी त्याला देखील मध्ये विचारलं, बाबा तुझ्या बंदुकीवर काय लिहिलंय? ते म्हणले माझ्या बंदुकीवर मेड इन इटली लिहिले. पण दोन वर्षानंतर राज्याच्या पोलिसांकडे आणि जे सैनिक आपल्याला संरक्षण देतात बर्फात उभे राहून, त्यांच्या हातामधली बंदूक ही मेड इन रत्नागिरी असणार आहे, त्याचा कारखाना आपण करतो. आणि हे ज्यावेळी तिथं जाऊन मी सांगितलं त्यावेळी ते म्हणतात आता विरोध करताना विरोध जे करणार आहेत त्यांनाच आम्ही पिस्तूल दाखवतो. म्हटलं पहिल्यांदा दारू गोळा, आपण घरात फटाके लावून फटाके ठेवून फटाके लावतो, त्या फटाक्यामध्ये सुद्धा दारू असते, जे फटाके असतात त्याच्यामध्ये देखील दारू असते, परंतु किती गैरसमज पसरवायचे. आणि म्हणून असे प्रकल्प रत्नागिरीमध्ये आपण जे आणतोय ते भावी पिढीसाठी आणतोय आणि या भावी पिढीला स्वतःच्या पायावर याच तालुक्यामध्ये उभं राहता यावं यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. याच्यासाठी देखील आपण सगळ्यांनी पाठबळ द्यावं ही आपल्याला विनंती करतो. वीस तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपण सगळ्यांनी, महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, इथल्या जनतेनं मला एक नंबरचं मतदान करून फार मोठं मताधिक्य या kuvarbav गावातनं मिळवून द्यावं ही देखील आपल्याला विनंती आहे. पाण्याचा जो प्रश्न गेली कित्येक वर्ष महिला भगिनींचा होता, त्याच्यासाठी देखील फार मोठी नळपाणी योजना चौतीस गावांची एक कोटी बा-, एकशे बावन्न कोटी रुपये खर्च करून होते, ती देखील सहा सात महिन्यामध्ये कार्यान्वित होईल आणि ट्वेंटी फोर बाय सेवन माझ्या कुवारबावच्या भगिनींना पाणी मिळेल हा देखील माझा शब्द आहे. या सगळ्याच्या बाबतीत आपण मला पाठिंबा द्यावा, आपण सहकार्य करावं आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून विक्रमी मताधिक्य आणि विक्रमी आशीर्वाद या कुवारबावमधनं मला मिळवून द्यावेत एवढीच विनंती करतो. नावं सगळ्यांची मला घेता आली नाहीत त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि राग काढायचा असेल तर प्रकाश शिंदेवर काढा, माझ्यावर काढू नका. आणि माझ्यावर काढायचा असेल तर तेवीस तारखेनंतर काढा. त्याच्यामुळे ज्यांची ज्यांची नावं घेतली नाहीत त्यांच्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. ते देखील नाव घेण्याच्या पात्रतेचेच आहेत, परंतु वेळेच्या अभावी मी नाव घेऊ शकलो नाही, त्याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. धनुष्यबाण लक्षात ठेवावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपण जे भाषणानंतर स्वागत करणार होतो, रवींद्रनगरच्या महिला भगिनी यांना विनंती आहे की आपण आपल्या वतीनं करावयाचं स्वागत करावं. आणि साहेब, आत्ताच्या सर्व भगिनींनी आपण येण्यापूर्वी एक निर्धार केलेला आहे की साहेबांवरती महाराष्ट्राची जबाबदारी आहे. आमच्या kuvarbav येऊन सांगायची काही आवश्यकता नाही. सगळ्यांचं मतदान हे सकाळी आठ वाजायच्या आत धनुष्यबाणावर झालेलं असेल, हा सर्व माता भगिनींचा इथे निर्धार आहे. रवींद्रनगर सर्व महिला, विनोद झाडगावकर सांगतात की सर्व महिलांनी यावं, या ठिकाणी साहेबांचं स्वागत करायचं आहे.